या क्षणाची सर्वात मोठी बातमी दाखवतोय. लातूर जिल्ह्यातील मोठी बातमी. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील सिंदाळवाडी गावामध्ये शेतीच्या कारणावरून खून झालेला आहे. मोठी बातमी, लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील सिंदाळवाडी गावामध्ये शेतीच्या कारणावरून खून झालेला आहे. ही घटना भादा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. सोळा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजण्याच्या सुमारामध्ये ही घटना घडलेली आहे. सतरा मे रोजी भादा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. मोठी बातमी लातूर जिल्ह्यातील आम्ही तुम्हाला दाखवतोय. शिंदाळवाडी गावामध्ये एका पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा खून झालेला आहे. मयत शेतकऱ्याचं नाव विलास व्यंकट मोरे असं आहे. तर या घटनेमध्ये तीन जण गंभीर जखमी झालेले आहेत. मोठी बातमी लातूर जिल्ह्यातील आम्ही तुम्हाला दाखवतोय. मोठी घटना, शेतीच्या कारणावरून खून झालेला आहे. यामध्ये चंद्रसेन किसन मुळे, अण्णाराव किसन मुळे, शेषराव किसन मुळे, कमलाकर शेषराव मुळे, परमेश्वर शेषराव मुळे, जे सी बीचा ड्रायव्हर संतोष माने, अंगद त्रिंबक भोसले यांच्यासह इतर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे सर्व राहणार सिंदाळवाडी या ठिकाणचे आहेत. मोठी बातमी, लातूर जिल्ह्यामध्ये खून झालेला आहे. शेतीच्या कारणावरून ही घटना घडलेली आहे. यामध्ये एक जण मयत तर तीन जण जखमी झालेले आहेत. मोठी घटना लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. औसा तालुक्यातील शिंदळवाडी या गावामध्ये एका शेतकऱ्याचा खून झालेला आहे. हा खून शेतीच्या वादामधून झालेला आहे. सामायिक बांधाची माती काढण्याच्या कारणावरून ही घटना घडलेली आहे. लातूर जिल्ह्यातील खळबळ उडवणारी ही बातमी, मोठी घटना. औसा तालुक्यातील शिंदाळवाडी गावामध्ये एका शेतकऱ्याचा खून झालेला आहे. यामध्ये भादा पोलीस ठाण्यामध्ये सतरा मे दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील बातमी छोटी असो किंवा मोठी असो, पाहायची असेल तर फक्त टुडे समाचारवर तुम्हाला पाहायला मिळेल. आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील सिंदाळवाडी गावामध्ये एका शेतकऱ्याचा खून झालेला आहे. मोठी बातमी.